लाडक्या बहिणींनो, तुम्ही प्रतीक्षेत असलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, हा हप्ता कधी जमा होणार व ₹3000 येणार की 1500 रुपये येणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या, नोव्हेंबर हप्त्यासंदर्भातील GR हा राज्य शासनाने निर्गमित केलेला असून या GRच्या अंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात वितरित केला जाईल, अशा प्रकारची माहिती राज्य शासनाने दिली होती. परंतु अद्यापही हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की हा हप्ता नेमका येणार तरी कधी आणि या हप्त्यामध्ये 3000 रुपयांचा समावेश असेल की 1,500 रुपये मिळतील. तर लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या, आता तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र दिले जाण्याची जास्त शक्यता आहे, कारण आता डिसेंबर 22 आज ही तारीख आहे. त्यामुळेच आता संभावना अशी झालेली आहे की दीडऐवजी 3000 रुपये वितरित केले जातील आणि यामध्ये तुम्हाला 2 हप्त्यांचा समावेश असेल. तर यामध्ये आता तुम्ही eKYC केलेली नसेल तरी देखील हा हप्ता तुम्हाला मिळेल, परंतु लक्षात घ्या, आता 31 डिसेंबर 2025 ही eKYC साठीची शेवटची तारीख असून यासाठी अवघे 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला KYC करून घेणे देखील तितकेच गरजेचे आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या इतरही लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.